श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मार्गशीर्ष गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, एकादशीच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरेच म्हणजे बरेच दिवस झाले, 2 ते 3 आठवड्यामध्ये फक्त 2 व्हिडिओ मी टाकलेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम तुमची मनापासून माफी मागते. तुम्ही म्हणाल ताई किती वेळा तेच म्हणणार आहात, पण काही वेळेस असं होतं की आपल्याला काही कामातून ब्रेक हवा असतो, आपलं तब्येत, आपली मन आजारी असतं आणि अशा वेळेस आपण काहीही करण्याच्या मूडमध्ये नसतो. अगदी मला ऑर्डरसाठी सुद्धा एक एक व्यक्तीचे 40-40 कॉल येऊन गेले, पण मी ते उचलू शकले नाही. सर्वप्रथम त्यांची माफी मागते आणि आज अगदी जितक्या अर्जंट ऑर्डर होत्या तितक्या आत्ता केल्या आहेत आणि मगच व्हिडिओला बसलेले आहे. या पुढच्या म्हणजे फ्रेश जानेवारीपासून ऑर्डर थकीत राहणार नाहीत. रोजच्या रोज ऑर्डर ज्या येतील त्या रोजच्या रोज पूर्ण करणार असं अगदी मी निश्चित ठरवलेलं आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या मुलांसाठी म्हणजे माझ्या मुलांसाठी मला स्वतःलाच खंबीर राहायचं आहे आणि खंबीरपणे उभं राहून काम करायचं आहे. काम केले नाही तर आपल्याला काही मिळणार नाही, हे अगदी 100% खरे आहे. आणि त्यामुळे माझी फर्स्ट प्रायोरिटी माझे यूट्यूब चॅनल आणि माझा जो व्यवसाय आहे त्याला राहील. काही नवीन चालू करेन त्याला सुद्धा तुमची साथ मला हवी आहे. तुमची साथ मी हक्कानी मागत आहे, कारण तुम्ही माझी सगळी हक्काची माणसं आहात. मग मी आत्ता आजारी होते या 3 आठवड्यामध्ये मला इतके कमेंट्स, इतके मेल, इतके व्हॉट्सअपला मेसेज आलेले आहेत की ताई छोटे छोटे तरी व्हिडिओ कर, काय झालंय तुला नक्की. तर मी एक दिवस ते नक्की शेअर करेन की मला काय झालं, कसं झालं, त्यातून मी बाहेर कशी पडले. त्याच्यावर सुनेत्राज लाईफस्टाईल याच्यावर नक्की मी व्हिडिओ करेन. आपलं सुनेत्राज लाईफस्टाईल हे चॅनेल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्यावर लवकरात लवकर 100K subscriber व्हावेत, म्हणजे आपली फॅमिली पूर्ण व्हावी अशी माझी खूप जास्त इच्छा आहे आणि तुम्ही सगळी मिळूनच ती माझी इच्छा पूर्ण करू शकाल. आज जे कोणी माझा आज व्हिडिओ बघत आहेत त्यांनी मी डिस्क्रिप्शनला लिंक देते सुनेत्राज लाईफस्टाईलची, लगेच जाऊन त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले तिथे 100K पूर्ण होतील. आणि माझं यूट्यूबच्या बटनाचं एक स्वप्न राहिलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे, तेही एक सुंदर स्वप्न माझं पूर्ण होईल ज्याच्यावर माझं नाव असेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. थोड्याशा गप्पा याकरिता मारल्या कारण खूप दिवसांनी तुमच्याशी डायरेक्ट कनेक्ट होत आहे. जुनेच व्हिडिओ अपलोड करत होते, आपलं संभाषण काही केल्या होत नव्हतं, लाईव्ह यायचा सुद्धा प्रयत्न करत होते पण तेवढ्या वेळ सुद्धा मला शक्य नव्हतं. आणि त्यामुळं आज मात्र सगळा जीव एकवटून महाराजांची पूजा करून महाराजांचं मठातून म्हणजे इथल्या आमच्या इथल्या मठातून काल दर्शन घेऊन येऊन महाराजांजवळ प्रार्थना करून आजपासून व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आता न थांबणारं काम आपलं कायमस्वरूपी चालू होईल. सगळ्यांची मनापासून माफी मागते ज्यांनी माझ्यासाठी ऑर्डरसाठी 3-3 महिने काढले पण मला एका शब्दानंही उलट बोलले नाहीत आणि जे कोणी उलट बोलले ते सुद्धा स्वाभाविक आहे, कारण एवढे दिवस कुणीही थांबत नाही. त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते. मात्र या पुढच्या ऑर्डरच्या बाबतीत मी असं करणार नाही. 15 दिवस मिनिमम, माझे जास्तीत जास्त 15 दिवस एवढाच अवधी मी घेईन ऑर्डर देण्यासाठी. त्यामुळे ज्यांना जी ऑर्डर द्यायची आहे त्यांनी ते ऑर्डर देऊ शकता. आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि तोही शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजे अर्थातच ज्यांचे उर्वरित आहेत ते पौष महिन्यात करतील किंवा ज्यांचं उद्यापन आज एकादशीला करणार नाहीयेत ते पुढच्या गुरुवारी करतील. प्रत्येकाची आपापली इच्छा आहे, कुणावरही कोणतीही जोर जबरदस्ती नाही. आज उद्यापन केले तरीही काहीही वाईट होणार नाही आणि पुढच्या गुरुवारी केले तरीही काही वाईट होणार नाही, कारण आपण सगळी देवाची लेकरं आहोत, आपलं कुणी वाईट काहीच करू शकत नाही. त्यामुळे उद्यापन ज्यांना आज करण्याची इच्छा आहे, ज्यांचे 4 गुरुवार पूर्ण झालेले आहेत त्यांनी अवश्य आज उद्यापन करा आणि प्रसादाला केळ द्या, म्हणजे तुमचं उद्यापनाचं जे उपवासाचं उद्यापन म्हणतो तसंच होईल, काही हरकत नाहीये करायला. आणि ज्यांना नाही करायचं, ज्यांना एकादशीला उद्यापनच नाही करायचं, अशा लोकांनी पौष महिन्याच्या प्रथम गुरुवारी म्हणजे पुढच्या गुरुवारी उद्यापन अगदी डोळे झाकून करू शकता. पिरियड असेल, सुतक असेल, ज्यांचे गुरुवार सुटले असतील त्यांनी ते गुरुवार पूर्ण करावे आणि त्यानंतर उद्यापन करावे. म्हणजे एकूणच काय 4 गुरुवार जेव्हा होतील तेव्हा उद्यापन करावे. आज केले तरी काहीही तुमचं वाईट होणार नाही हे देखील सांगते. आता आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. उपाय खूप साधा सोपा आहे, मात्र तितकाच रामबाण आहे. आपल्याला घरातील सगळी निगेटिव्हिटी, आता शेवटचा गुरुवार आहे हा, या वर्षातला पण आणि मार्गशीर्षातला पण, आपल्या घरातली आपल्याला सगळी निगेटिव्हिटी रिमूव्ह करायची आहे आणि आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण करून घ्यायच्या आहेत. घरामध्ये निगेटिव्हिटी तेव्हाच येते जेव्हा कोणी नावडत्या व्यक्ती किंवा आवडत्या व्यक्ती येऊन आपल्या घराला नजर लावून जातात आणि तेव्हापासून आपली उतरती कळा चालू होते. बऱ्याच वेळा आपल्याला असं जाणवतं बघा की एखादी व्यक्ती येऊन गेली आणि आपला सुखाचा संसार मोडला. अगदी 100% माझा या गोष्टींवर विश्वास आहे, कारण मी स्वतः सुद्धा ते अनुभवलेलं आहे की आपला सुखाचा संसार, आपली सुखाचे 2 घास जे आपण खातो ते देखील कधी कधी ओढले जातात जेव्हा एखाद्याची नजर आपल्या चांगल्या संसारावर पडते. म्हणजे आपल्यालाच माहीत नसतं की कोण कशा पावलांनी आपल्याकडे येते. अशा वेळेस ती निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी काही गोष्टी करायच्या असतात ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्हाला आज काय करायचं आहे, 7 लवंगा घ्यायच्या आहेत. 7 लवंगा पूर्ण अख्ख्या लवंगा आणि त्याला पिवळेवरती जे गोल असतो, फूल असतं, त्याच्या सकट अजिबात तुटक्या फुटक्या लवंगा घ्यायच्या नाहीयेत. लवंगा घ्यायच्या आहेत 7, 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये 7 चिमूट तुम्हाला पिवळी किंवा नसेल तर काळी मोहरी टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 7 इलायची किंवा वेलदोडे टाकायचे आहेत. यातली कुठलीही गोष्ट नसेल स्किप केलीत म्हणजे नाही टाकलीत तरीही चालेल. ज्या ज्या असतील त्या त्या टाका. तुमच्याकडे लोबान धूप, गुगुल धूप यापैकी काही असेल तर तेही त्यात टाका. शेणाची गौरी जी असते त्याचा तुकडा त्यात टाका, तूप टाका, थोडासा गूळ त्यामध्ये टाका आणि तुम्हाला ह्याचा एक छोटासा पंतीत होम पेटवायचा आहे आणि घंटी वाजवत अख्ख्या घरभर दरवाजे खिडक्या सगळं उघडायचं आणि घंटी वाजवत अख्ख्या घरामध्ये याचा धूर पसरवायचा आहे. संध्याकाळी पूजेसमोर हा विधी करायचा आहे. पूजा झाली, आरती झाली की हा छोटासा होम करायचा आहे आणि घंटा एक कुणाला तरी घरातल्या वाजवायला सांगा आणि तुम्ही पूर्ण घरामध्ये हा होम फिरवायचा आहे. फिरवताना श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं अखंड पठण करायचं आहे किंवा अलक्ष्मी निसारण या शब्दाचं तुम्हाला अखंड पठण करायचं आहे. साधारण 5 मिनिटं हे सगळं जळत राहतं, तोपर्यंत घरामध्ये संपूर्ण धूर पसरवायचा आहे आणि हा विजला की ह्याची जी विभूती असेल ती हवेमध्ये थोडीशी उडवायची आहे, सगळ्यांना लावायची आहे आणि उरलेली एखाद्या झाडाला टाकून द्यायची आहे. हे केल्यामुळे आपल्या घरामध्ये पुन्हा निगेटिव्हिटी येऊ नये म्हणून तुम्ही प्रत्येक शनिवारी किंवा प्रत्येक पौर्णिमा आणि अमावस्येला हा उपाय करू शकता. या धुराने घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. ज्यांना शंख वाजवता येतो त्यांनी शंख वाजवून करा, ज्यांना शंख वाजवता येत नाही त्यांनी घंटी वाजवून करा. मात्र आज हा विधी म्हणजे हा धूर प्रत्येक घरात झाला पाहिजे. यातल्या लवंगा, वेलची, पिवळी मोहरी, मी जे काही सांगितले, लोबान धूप, 1-2 वस्तू जरी तुमच्याकडे असतील, अगदी नुसता कापूर आणि लवंगा जरी जाळल्यात तरी तुमच्या घरातली संपूर्ण निगेटिव्हिटी निघून जाईल. इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये तमालपत्रावर एक तुमची जी महत्त्वाची इच्छा असेल ती लिहून त्यात टाका आणि त्यानंतर हा धूर पसरवा सगळ्या घरात. त्यानंतर थोडीशी त्यातली विभूती वरती, राख त्यातली वरती उडवा इच्छा मागत आणि बाकीची सगळ्यांच्या कपाळाला लावून झाडामध्ये टाका. बास, इतकाच उपाय आज करायचा आहे. यानंतर तुम्हाला आता नवीन वर्षाचे उपाय सांगणार आहे, नवीन वर्षाच्या राशींचे भविष्य सांगणार आहे. त्यामुळे चॅनेलवर कंटिन्यू राहा आणि चॅनेलवर भरपूर प्रेम द्या. भरपूर तुमचे जितके प्रेम मिळेल, जितके लाईक, जितके तुमचे कमेंट्स मिळतील तितके मला प्रोत्साहन मिळते की मी जास्तीत जास्त व्हिडिओ करेल. आणि तुम्ही लोक माझी एनर्जी आहात. तुमचे मेसेज वाचून अक्षरशः डोळ्यातून कधी कधी पाणी येतं की इतकेही प्रेम करणारे आपल्यावर लोक आहेत. आणि तुमच्या सगळ्यांचा आणि महाराजांचा आशीर्वाद असताना मला बाकी आयुष्यात काहीही नको आहे. काही असतात आपले निंदक, हितचिंतक, या दोघांचेही आशीर्वाद मला गरजेचे आहेत. आणि आजचा हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. सुनेत्राज लाईफस्टाईल याची सुद्धा लिंक टाकत आहे, त्याच्यावर सुद्धा जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नोटिफिकेशन मिळेल. ऑलचं बटन दाबायला सुद्धा, बेल आयकॉनचं बटन आणि ऑलचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.